उदगीर शहरात विविध विकास कामांचा शुभारंभ. माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांच्या प्रयत्नातून उदगीर शहरात नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी दलित वस्ती नगरोत्थान योजनेतून प्रभाग क्रमांक चार पंचशील नगर देगलुरू रोड व प्रभाग क्रमांक पंधरा मधील रमेश अंबरखाने यांच्या घरासमोर कॉन्क्रीट नालीच्या कामाचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सय्यद जानीमिया, कार्याध्यक्ष शशिकांत बनसोडे, माजी उपनगराध्यक्ष फैजू खा पठाण, माजी नगरसेवक अनिल मुदाळे, राजकुमार भालेराव, शेख फैयाज, पाशा मिर्झा, नरसिंग शिंदे, व्यंकट बोईनवाड, राजकुमार चव्हाण, इब्राहिम पटेल नाना, सनाउल्ला खान, प्रदीप जोंधळे, शफी हाशमी, मधुमती कनशेट्टे, वैशाली कांबळे, हुस्ना बानो, राहुल सोनवणे, आझम पटेल, इस्माईल मौलाना, शेख अमजद मौलाना, अविनाश गायकवाड, गौतम कांबळे, सतीश कांबळे, राजकुमार गंडारे, बापू सोळंखे साळुंखे, हाशमी हिफ्जुर रहमान, राम सोनवणे, प्रदीप गवळे यांच्यासह परिसरातील नागरिक व पक्षातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.